आगामी होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं शिर्डी विधानसभा व शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक शिर्डीतील हॉटेल साई विदिशा येथे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली आहे यावेळी भाषणात ते म्हणाले की माध्यमातून आपल्या विरोधात अपप्रचार झाला तो कसा अयोग्य आहे हे सांगण्याची वेळ आपल्यावर आली आहे प्रत्येक निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर होत असते राज्यात स्थानिक स्वराज्य महापालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाही म्हणून लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायत नेहमीच लोकांच्या मनात दिशाभूल करता येत नाही महाराष्ट्र हे हुशार राज्य आहे त्यामुळे काम करणाऱ्यांच्या पाठीमागे ते नक्कीच उभे राहत असतात असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरी यावेळी म्हणाले याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक प्रदेश युवकचे अध्यक्ष सूरज सुर, चव्हाण ओबीसी सेलचे से, प्रमुख अध्यक्ष कल्याण आखाडे सामाजिक न्याय प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते जिल्हा महिला अध्यक्ष अनुराधा नागवडे राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष कपिल पवार जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव बाबासाहेब कोते राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे निलेश कोते आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिर्डी अध्यक्ष दीपक रमेश गोंदकर अनिल कोते युवक अध्यक्ष निलेश शिंदे सुशांत अवताळे राहुल फुंदे युनुस सय्यद अमोल सुपेकर सादिक शेख राजेश कांबळे कैलास कानडे अन्सार शेख सागरत्री भोन नदीम शेख बापूसाहेब पवार विशाल नागरगोचे गंगाधर वाघ यांनी आरक्षण मिळालं पन्नास टक्क्यांमध्ये आम्ही पन्ना मतदानामध्ये येतो आणि हा मतदानाचा धक्का देत असताना दादानी मागच्या वेळेस अर्थसंकल्प सादर केला आमच्या महिला भगिनींना भरभरून दिलं मला खात्री वाटते की या महिला बघणी निश्चितपणाने ज्या ज्या ठिकाणी आपले भाविक उमेदवार असतील त्यांना चांगल्या पद्धतीचा मताधिक्य केलं असतो पण सध्याचं जग हे तंत्रज्ञानाचं आहे स्पर्धेचं आहे या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नामधला तरुण कसा असावं तर ते सांगतात सुदृढ शरीर असणं सक्षम बुद्धी असणं चेहऱ्यावरती ध्येय गाठण्याचं तेज असणं आणि खऱ्या अर्थाने या ध्येयासाठी तो पाठलाग करणारा हा तरुण उद्याची पिढी घडू शकतो आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची या सोशल मीडियाच्या जगामध्ये पक्षाची भूमिका मांडण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी कोण पार पाडत तर ते म्हणजे हा युवक आणि ती ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे कोणत्याही भागामध्ये संवेदनशील घटना जेव्हा घडतात त्याचा बारकाईने अभ्यास केला तर त्या सगळ्या घटनांमध्ये हा तरुण फार पुढे असतो आणि ह्या तरुणांमध्ये ती क्षमता असते पक्ष पक्षाची भूमिका नेत्यांची भूमिका नेत्यांनी केलेली कामं ही जर समाजामध्ये पोहोचवण्याची असतील तर हा युवक त्याच्यामध्ये अग्रेसर असतो आणि म्हणून आम्ही महिला भगिनी देखील असेल फादरवाडी देखील असेल त्यांना जितकं शक्य आहे तितकं आपण मानण्याची भूमिका पार पाडत असतो पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा झालेला अपप्रचार असेल अल्पसंख्याक बांधवांच्या मनामध्ये निर्माण केलेला गैरसमज असेल कदाचित सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सांगायला कमी पडलो आणि मुळातच लोकसभेची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढलीच गेली नाही कोणताच विकासाचा मुद्दा हा समोर आला नाही यामध्ये मराठवाड्यामध्ये जातीवाद झाला असेल उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा सोयाबीनवरती निवडणूक झाली असेल आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भावनिकतेवरची निवडणूक झाली असेल आणि या सगळ्या विषयांवरती या निवडणुका लढल्या गेल्या पण आमचा हा तरुण जर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊन उतरून त्यांनी पक्षाची भूमिका मांडली असती तर अजूनही आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळालं असतं आणि म्हणून मला विनंती करायची आहे की लोकसभेमध्ये ज्या काही दुखा झाल्या त्या भरून काढायचं आपण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय साहेब आपण ही जबाबदारी आणि मान्य करावा लागेल ज्या पद्धतीने विरोधक आपल्याला ट्रोल करतात किंवा ज्या पद्धतीने नाही ज्या गोष्टी आपल्याकडे नाही किंवा आपण म्हणलेलो सुद्धा नाही जी आपली भूमिका सुद्धा नाही अशा आपल्यावरती त्या लादण्याचा प्रयत्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला जातो पण त्याचं विश्लेषण करत असताना त्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये जाऊन त्यांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कुठेतरी कमी पडत असेल पण या सगळ्या युवकांना जर बरोबर घेऊन आपण चांगल्या पद्धतीची यंत्रणा महाराष्ट्रात जर उभी केली वन ची संकल्पना ही अतिशय चांगल्या पद्धतीची आहे पण ती खऱ्या अर्थानं तळागळापर्यंत रुजवण्यासाठी आता एक वर्षाचा कालावधी निघून गेल्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ अडीच महिनेच आपल्या हातामध्ये आहेत त्यानंतर राज्यासंता सुरू होईल आणि पुन्हा एकदा मागे झालेल्या चुका पुढे होतात का काही मनामध्ये जास्ती राहते म्हणून या निमित्तानं विनंती करायची सोशल मीडिया ही देखील प्रभावी पडावी असे यामध्ये प्रवक्ता आणि वक्ता यांच्या माध्यमातून आपली भूमिका म्हणजे संविधानाच्या संविधानाच्या बाबत असेल किंवा अल्पसंख्याक दलित आदिवासी समाजाबद्दलची भूमिका असेल ही आपल्याला प्रकर्षाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये मांडावी लागेल आणि ते काम हे युवकांच्या माध्यमातून जर झालं तर निश्चितपणाने लोकसभेची हानी आपण विधानसभेला भरून काढली ही खात्री मला मनापासून वाटते अतिशय कमी कालावधीमध्ये आपण संघटनेमध्ये तो युवक असतो जो रस्त्यावर बसून आंदोलन करून खऱ्या अर्थाने न्यायाची आणि सामाजिक बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो ते सहसळता रक्त तुमच्या सकाळमध्ये आहे त्याला प्रेरणा मिळेल पण खऱ्या अर्थाना

चव्हाण सुनील बगरे कदारे शंकर कपिल गोवार राजेंद्रजी नागवडे अनुरागसाई नागवडे दीपक बोनकर रमेश बोनकर शिवाजी बोनकर शिवाजी गोते संदीपजी सोनवणे अनिल शेळके निलेश सिद्धे विशाल भांडगे आणि काही कोणाची नावं घ्यायच्या असतील तर मी त्यांनी करतो कृष्ण आढाव सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि अतिशय कमी कालावधीमध्ये उपस्थित असलेले माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बंधु भगिनी आणि सहकारी मित्रांनो राज्य राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात नगरच्या परिसरापासून आम्हाला करतात आणि जगभरातले साई भक्त ज्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येतात त्या श्री साईंच्या चरणी नतमस्तक होऊन आगामी येणाऱ्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भव्य यश मिळालं महायुती पुन्हा एकदा राज्याच्या सत्तेवरती या ठिकाणी यावी अशा पैकी सांगतात ते साहित्य छान या ठिकाणी काल संध्याकाळी आजची बैठक या ठिकाणी ठरली गेली कोपरगावला का नियोजित कार्यक्रम होता परंतु काही कारणांच्यामुळे कोपरगावचा का कार्यक्रम त्या ठिकाणी रद्द झाला आणि माझ्या शेतीतील सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेत केवळ काही तासांच्या अवधीमध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि आपण आलात आपण खूप चांगल्या संख्येने आलात त्याच्याबद्दल सुरुवातीला आपले मी मनापासून या ठिकाणी बाबासाहेब पक्षाच्या संघटनेचा आढावा असल्यामुळे स्वाभाविकपणाने पक्षाच्या नियुक्त्या वेगवेगळ्या स्तरावरती करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी कपिल आणि तुमच्यावरती सोपवली स्वाभाविकप्रमाणे जिल्ह्याची कार्यकारिणी जिल्ह्याचे वेगवेगळे खंडाचे पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींच नेतृत्व आणि मग जे काही विविध आपले सेल आहेत त्या नियुक्त करणं हे संघटनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरत असतं आपण अनेक वेळा म्हणत असतो की पन्नास टक्के महिलांची लोकसंख्या मतदानाच्या मध्ये सुद्धा त्या ठिकाणी असते पक्षाचं संघटन सुद्धा महिलांचं अतिशय उत्तम असे त्याचा फायदा सुद्धा पक्षाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत रुपाली ताई आपण या ठिकाणी आहात आपल्या निर्णयाचे संघटनेचा खूप मोठ्या प्रमाणावरती अनुभव त्या ठिकाणी आहे अनुराधाताईंच्या वतीने जबाबदारी स्वाभाविकपणाने तिकडच्या दक्षिण नागरिक पद्धती पाठी तिथे कोण असेल तिथेही बघितलं जाईल पण या जिल्ह्यामधल्या सुद्धा अभिनेत्री महिलांची जबाबदारी लवकरात लवकर सोपवली गेली पाहिजे सदर काळी असलेल्या संघटनेच्या दृष्टीकोनातून पक्षाचं संघटन एका बाजूला प्रयत्न करीत जात पण पक्षाचा संघटन राज्य पातळीवरती असताना ते जिल्हा स्तरावरती किती आहे तालुका स्तरावरती किती आहे शेटी सारख्या नगरपंचायत असलेल्या त्या शहरामध्ये किती आहे याच्यावरती पक्षाच्या भवितव्याची खुर्ची वाटचाल त्या ठिकाणी असल्यामुळे या साऱ्या गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन विद्यमान सदस्य विधानसभेचे आपल्या सोबत आहेत आशुतोष काळे कोपरगावचं नेतृत्व करतात अकोल्याचं डॉक्टर किरण आमटे त्या ठिकाणी नेतृत्व करतात काल आम्ही श्रीरामपूरला त्या ठिकाणी गेलो तर की अधिक साहेबांच्या परिसरामध्ये गेले अनेक वर्षामध्ये कधी जाता आलं नव्हतं तिथेही गेलो आणि तिथेही पाहिलं की या सगळ्या जणात पडझडीमध्ये निवडणुकीच्या निकालामध्ये काही विधानसभा संघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना सांगण्यापर्यंतची आघाडी त्या ठिकाणी मी आज ना उद्या चारला महायुतीच्या जागा जा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही बसू तर नगर जिल्हा हा सुद्धा काँग्रेस विचाराचा एक त्यांचा भाजप जिल्हा याच्यामध्ये अजितदासारख्या तरुण नेतृत्वाचा सुद्धा निश्चितपणे त्या ठिकाणी एक पाठबळ मोठ्या टोमावरती मिळू शकतं पण त्यांच्या नेतृत्वाला पाठबळ मिळेल एवढं शाब्दिक करताना बोलून तुम्हाला मला थांबता येणार नाही कार्यकर्ते म्हणून संघटना म्हणून आम्ही लोकांच्या भर किती पोचतो त्याच्यावरती त्याच्यावरती गोष्ट अवलंबून राहू शकते बाबासाहेब तुम्ही म्हणाला की आम्ही पंधरा दिवसामध्ये करतो कोणत्या का ज्येष्ठ नेता म्हटला म्हणून मी पंधरा दिवस हो म्हणतो सोळा दिवशी वाट बघणार नाही मी सगळ्यांना आज या ठिकाणी सांगतो की पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवस सगळ्यांना ते लागू नक्कीच आहे ते जे म्हणून राज्य पदाधिकार दे असतील त्यांच्या सहित आहे आणि राष्ट्रीय पातळीवरची सुद्धा आर्थिक पदाधिकारी त्यांना सुद्धा आपली जबाबदारी आपल्या होम डिस्ट्रिक्ट

आजकाल ते काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करून विधानसभेच्या योजना ताकती आपण मिळवलो आपल्या नेतृत्वाची ताकद ही आपण राजकारणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवू शकलो आज, का आज आपण काय पाहतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वाधिक टारगेट पंतप्रधान मोहनच्या नंतर या राज्यामध्ये कोणाला खेळावधी अना अभिनाशी हे अजिद आला लागलं कृपाला ते आता निवडणुकीचे निकाल लागले तरीच तर अजितदानाच्या भोवती महाराष्ट्र फिरतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भोवती महाराष्ट्र त्या ठिकाणी फिरतोय काल दिवसभर बातम्या त्या चालल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या का मतदारसंघामध्ये मताधिक्य महायुतीला मिळालं कमी मिळालं आता विश्लेषण करायचं ठरलं तर अनेक ठिकाणी करता येऊ शकते पण आपल्याला महायुती म्हणून काम करायचं ठीक आहे हे सुद्धा कोण करत आहे हे विचारी कार्यकर्त्यांनी समजून घेणं आवश्यक आहे हे आपला मित्र पक्ष करत नाहीये जे आपल्यावरती फार वेगळ्या पद्धतीने लक्ष ठेवून आहे आपला पक्ष कमकोट कसा होईल आपल्या नेतृत्वाची मलिन कशी होईल या गोष्टीवरती भर जे काही राजकीय पक्ष आणि ने नेतृत्व आहे हे या साऱ्या गोष्टीच पडद्यामागून सूत्र त्या ठिकाणी हलत आहेत हे आपण सर्व जबाबदार कार्यकर्त्याने समजून घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी राहू शकतं संघटन मजबूत करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे शेवटी कार्यकर्ता जो काम करत असतो गावल्यावर मगाशी उल्लेख केलं मला छोटं सांगा या ठिकाणी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात बरोबर चाळीस एकेचाळीस वर्षापूर्वी तालुका काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून झाली त्यांना इंडियन नॅशनल काँग्रेस इंदिरा गांधींच्या हत्येच्या नंतर राजीव गांधीच्या नेतृत्वाच्या काँग्रेस पक्षाला जे अभूतपूर्व यश मिळालं वसंतराव दादा पाटील त्यांना मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते त्यावेळेला मला संघटनेमध्ये काम करायला संधी मिळाली त्यावेळी संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या राज्याच्या नेतृत्वापासून अपेक्षा काय असतात मंत्रिमंडळामध्ये नेतृत्व करणाऱ्या पक्षाच्या सहकार्यापासून काय अपेक्षा असतात मी स्वतः त्या भूमिकेतून गेला असल्यामुळे मला त्याची जाणीव आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की आघाडीच्या राजकारणाचे अपर्यंत लक्षामध्ये घेतात सर्वच ठिकाणी पक्षाचा उमेदवार विधानसभेला मिळेल असं आपल्याला मानता येणार नाही ज्या ठिकाणी उमेदवार मिळणार नाही त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावरती न सोडता त्यांना ताकद देण्याचं काम सुद्धा प्रदेशाध्यक्ष योजना कार्यकर्ते सन्मान वाढतो त्याचा आत्मविश्वास वाढतो जनतेची बांधले किती आली त्यांना डिमांड होऊ शकते व्हिजिटिंग कार्ड छापण्यापूर्त पदाधिकारी असता का म्हणत ते छापलेही जावं पण मार्फत पक्षवाढीचं काम आपल्या सर्वांच्या हातून कशामध्ये होऊ शकेल याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये दे नक्कीच त्या ठिकाणी करायचा आहे नगर जिल्ह्याच्या कडे अहिले नगर जिल्ह्याकडे आम्ही सगळी आणि याच अपेक्षेने या ठिकाणी बघतो आहोत कारण या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा विचारी आहे वेगवेगळ्या चळवळीची उगमस्थानी आहे कृषी क्षेत्राच्या वतीमध्ये आत्मयतानी आस्था सगळ्या परिसरामध्ये आहे राजकारणाच्या बद्दलची सुद्धा छान आणि जाणकार विचार सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये अशा वेळेला अजित पर्व या नावाने महाराष्ट्रामध्ये आपण संघटने उभं करण्याचं काम करतो त्याला बळकटी आपल्या सर्वांना प्रयत्न करता येऊ शकतील हेच अतिशय महत्वाचं त्या ठिकाणी ठेवू शकत आहे शहराचे किंवा तालुक्याचे अध्यक्ष नेमले गेले असतील तर आचारसंहितेचा आणि संघटनेचे पदाधिकारी नेमण्याचा दुरान्वे संबंध नाही कुठे नेतृत्वाला राज्यातलं नेतृत्व करण्याची ने संधी मिळणार असं आपण त्याला बोलतो त्याला सीमित राहू शकणार असेल पाठीमागे कसं आपल्याला मिळू शकतं याच्या पद्धतीनेच पद्धतीने भूमिका कार्यकर्त्यांनी जर काही प्रकाशाने त्या ठिकाणी घेतली तर तो दिवस सुद्धा काम राहणार नाही या दृष्टिकोनातून उद्याचं भवितव्य पक्ष आता नक्कीच त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतंय आपण सारासार या संदर्भातला विचार करावा संघटन मजबूतीच्या कामाला गती त्या ठिकाणी द्यावी राज्यव्यापी दौऱ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करत असताना अजितदादा असतील पक्षाचे सर्व मंत्री असतील यांना सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या दौऱ्यावर आम्ही पाठवणार आहोत तर इथेही कोणतरी सरकारचा प्रतिनिधी पक्षाचा प्रतिनिधी सरकारमध्ये आहे त्यांना आम्ही या ठिकाणी पाठवू त्याच्यामार्फत राज्य सरकारचे अधिकारी आपल्याला कशापणे सहकार्य करू शकतील याचाही विचार त्या ठिकाणी करता येईल तालुकाध्यक्षांची प्रतिष्ठा कशी वाढली जाईल शासकीय कार्यालयात गेल्यानंतर सुद्धा त्याचा मान तो सत्तारूढ पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष आहे या पद्धतीने शासकीय अधिकारी ठेवतील घेण्याचं काम आमच्या हातून जगाकडे होईल होईल एका बाजूला होईल आणि दुसऱ्या बाजूला आपल्यालाही तेवढ्याच पद्धतीने सतर्क राहून जनसमान्याचे प्रश्न घेऊन तहसील कचेरी असेल पंचायत समिती असेल बीड असेल महावितरणचे अधिकारी असतील जलसंपदा विभागाच्या अधिकारी असतील काही वेळेला पोलीस स्टेशनला जायचं असेल कुठं प्रांत कचेरीमध्ये जायचं असेल नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीकडे जायचं असेल तर तुम्हाला संघटनेच्या पदाचा उपयोग करून घेता येईलच पण तुम्ही तो अधिकारी तुम्हाला सन्मानपूर्वक कसा प्रतिता देईल याची सुद्धा एकंदरीत व्यवस्था ही संघटनेच्या मार्फत पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रयत्न होईल पण हे शेवटी संघटना कामाला आपल्याला वेग त्या ठिकाणी द्यावा लागेल आणि मला विश्वास आहे की या सगळ्या परिसरामध्ये अत्यंत सगळे जागरूक कार्यकर्ते पुढच्या कालावधीमध्ये त्याच पद्धतीने कामाला भवून घेतील आणि आजच्या आढाव्या बैठकीच्या निमित्ताने ज्या मुलीमा आढळल्या त्याची पूर्तता पुढच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे आता एक जुलैच्या पर्यंत त्या ठिकाणी होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सर्वांचे आभार आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र साहेबांचा हाच संकल्प आहे की राज, राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सैन्य अधिक आपल्याला मजबूत करायचंय आज या ठिकाणी हा तुमचा आढावा घेत असताना तुम्ही इथून जात असताना प्रत्येकाने एक विचार करायचा की आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये राष्ट्रवादी विचाराचा कार्यकर्ता आधी आपल्याला घडवायचा आहे तो सोबत जोडायचा आहे आणि भविष्य काळामध्ये पक्ष जो आदेश दे पक्षाने जो भविष्याची दिशा दाखवेल त्यासोबत आपल्याला काम करायचंय आम्ही राज्यभरामध्ये फिरत असताना एक गोष्ट मात्र जाणवली नुकत्याच निवडणुका झाल्या त्या निवडणुका वेगवेगळ्या मुद्द्यावर शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करत होता शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करतोय हो आणि उद्या सुद्धा शिव शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारावरती काम करणार कारण आपली जी भूमिका आहे आपली भूमिका ही सर्वसमाज घटकाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका आहे आपल्या नेतृत्वाने ठरवलंय की आपल्याला सर्व समाज घटक सोबत घेऊन जाऊन या राज्याचा विकास करायचा तुम्ही नगर जिल्ह्याचे सर्वजण आहात अनेक सभामधून तुम्ही ऐकलं असेल तटकरे साहेब असतील दादा असतील प्रफुलबाई असतील किंवा भुजबळ साहेब असतील सर्व ज्येष्ठ नेते काय सांगत होते आम्ही जो हा निर्णय घेतला ज्यावेळेस आपण महायुतीमध्ये जायचं ठरवलं त्यावेळेस महायुतीमध्ये जात असताना आपण वरिष्ठांच्याच मर्जीनं महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला